मी तो भूते जगदंबेचे, मळवट भाळी भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावे मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्धक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार. 5 लाखांचे सेनासागर आणि 5 पिढ्यांच्या खजिरा घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक. तमाम मराठी मुलखातील देवारातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो. ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड मस्तवार मुजोर मुलखांना केवळ कृष्ण गोळण्याचेच पाणी नव्हे तर मराठ्यांच्या शमशेरीचेही पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अल्लम हिंदुस्थानात अंमल ठेवलेल्या मुघली सल्तनतीला याच मातीत गाडावे म्हणून आम्ही छत्रपती राजाराम राजांच्या शमशिरीची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून आम्ही स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची टोधाड ही महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनांच्या लोभापायी माणसांची इमाने खचली. शिवदौलत पारखी झाली. पण आमची हिंमत कजदिल कधीच नव्हती, कारण झुंजारपणेचा निखारा नियतीने आमच्याच पदरी बांधला होता आणि तोच पदर खुचून त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत खोदली. 5 पिढ्यांच्या पातशाहीला मूठ माती या मराठ्यांच्या लेकीनं दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान, झिडकारली झुंजारली औरंग्याची सुलतानी, स्वराज्याचे सत्व राखाया खंबीर सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव.